GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या या चार मागण्यासंदर्भात पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय घेतला जाणार आहे. कोणत्या त्या चार मागण्या आहेत आणि या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एक विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची खुशखबर समोर आलेली आहे. ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या चार मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे. राज्य शासनाचं अधिवेशन दिनांक सत्तावीस जूनला पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विविध मागणीवर सविस्तर बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर सविस्तर चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये पहिली महत्त्वाची मागणी जी आहे ती सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेत मोठी घोषणा करण्यात आलेली होती, परंतु याबाबत अद्यापपर्यंत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्यामध्ये नाराजगी असल्यानं याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर पंचवीस राज्य सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याबाबत ही जी मागणी आहे ती येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत न्यू कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत येत्या अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.